ऍडव्होकेट प्रकाश आंबेडकरांबद्दलच्या बाबत आपण एक प्रसिद्धीपत्रक काढलंय, त्याबद्दल काय म्हणणार?
सन्माननीय बाळासाहेब आंबेडकर यांनी या टप्प्यामध्ये प्रत्येक ठिकाणी भाषण करत असताना निजामी मराठे अशा पद्धतीनं मराठा समाजाचा आणि मराठा समाजाच्या नेत्याचा अतिशय वाईट पद्धतीनं उल्लेख केला आणि तो रूढ करण्याचा त्यांनी प्रयत्न केला आहे. या संदर्भात मराठा समाजामध्ये भावना अतिशय तीव्र आहेत आणि मराठा समाजाचा समन्वयक म्हणून माझी त्यांना विनंती आहे, त्यांनी निजामी मराठा अशा प्रकारची संज्ञा मराठा समाजाबद्दल किंवा नेत्याबद्दल या ठिकाणी वापरायला नको. आणि जेही कुणी त्यांच्या दृष्टिकोनातून महाराष्ट्रातले 160 170 घराणे किंवा मराठा समाजातले नेते हे निजामी आहेत, तर माझा त्यांना प्रश्न आहे की निजामी मराठे तर का हे फक्त मराठा समाजातच आहेत का? लोकशाहीमध्ये जे काही घराणे पुढे आले त्यांनी त्या त्या भागामध्ये काम केलं, ग्रामीण भागाचं विकासाचं, त्यातून एक मतपेढी तयार केली आणि त्यातून हे घराणे पुढे आले आणि ते दर 5 वर्षाला निवडणुकीला सामोरे जातात. त्या लोकांना तुम्ही निजामी म्हणता आणि ते केवळ मराठा समाजाच्या. तर माझा डॉक्टर ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर यांना प्रश्न असा आहे की निजामी ही जी काही संज्ञा आहे किंवा त्या पद्धतीचे लोक आहेत, नेते आहेत, ते का फक्त मराठा समाजात आहेत का? राज्यामध्ये जितक्या जाती आहेत, जमाती आहेत आणि धर्म आहेत, तर प्रत्येक मतदारसंघ वाईज मी त्यांना त्या त्या समाजातला एक निजाम दाखवून देऊ शकतो. म्हणून माझं त्यांना आव्हान आहे की त्यांनी मराठा समाजाला ब्रँडेड करायचं काम अतिशय चुकीच्या पद्धतीनं या ठिकाणी करू नये. कारण आत्ताच मराठा समाज हा पाटील ही अतिशय चुकीची संकल्पना वेगवेगळ्या माध्यमातून या ठिकाणी पुढे आणली होती आणि पाटील हा शोषण करणारा, अन्याय करणारा, अत्याचार करणारा अशा पद्धतीचं चित्र रंगवलं होतं. त्यातून मराठा समाज बाहेर आला आहे आणि त्यात ही निजामी ही त्याच्या पुढची संकल्पना प्रकाश आंबेडकरांनी आणली. तर बाळासाहेब आंबेडकरांची अशी काय मजबुरी आहे की केवळ मराठा समाजाच्या विरोधात? आज लोकसभेच्या वेळेस तर त्यांची भूमिका वेगळी होती, आज त्यांनी भूमिका बदलली आणि जे काय ओबीसी समाजासाठी ते या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचवायचं असं म्हणतात, माझा त्यांना एक प्रश्न असा आहे की आज जे काही ओबीसी आरक्षण टिकू नये आणि आज जो काही मराठा समाजातल्या युवकाचा मराठा समाजातल्या नेत्याविरुद्ध आमदार खासदाराचा जो रोष आहे त्याचं कारण एवढं आहे की 50%च्या आत आजही राज्यातला एकही मराठा नेता आरक्षण मागत नाही. त्याची जी भूमिका आहे आजही अधिकृत भूमिका जी आहे मराठा समाजातल्या नेत्यांची की 50%च्या पुढचं आरक्षण द्या आणि त्या पद्धतीनं राज्याच्या जी काही सर्वपक्षीय बैठक झाली त्यामध्ये ठराव झालेला आहे. मग जर 50%च्या आत या राज्यातला आमदार आरक्षण मागत नाही मराठा, या राज्यातला मराठा खासदार आरक्षण मागत नाही, तर प्रकाश आंबेडकर ही दिशाभूल का करतात आणि यामध्ये त्यांची अशी काय मजबुरी आहे की मराठा समाजाला आणि नेत्यालाच ब्रँडेड करायचंय, त्यांच्या विरोधात वागायचंय आणि इतर समाजाचे जे निजाम आहेत त्यांना सोडून द्यायचंय. सगळ्या जाती आणि धर्मामध्ये निजाम आहेत आणि मराठा समाजातला कुठलाही नेता आज 50%च्या आतून आरक्षण मागतच नाहीये. मनोज जरांगे हे एक आंदोलनक आहेत, त्यांची मागणी आहे, त्या मागणीचा शासन विचार करेल किंवा नाही करेल, परंतु आज तरी जे काही लॉ मेकर्स आहेत, आमदार किंवा खासदार, यांनी कुठेही मागणी केलेली नाही की 50%च्या आत आम्हाला आरक्षण द्या. मग प्रकाश आंबेडकर किंवा बाळासाहेब आंबेडकर हे आरक्षण कुणाचं वाचवत आहेत आणि ओबीसी आरक्षणाला धोका कसा आहे हे त्यांनी सांगितलं पाहिजे. एकही मराठा आमदार 50%च्या आतल्या आरक्षणाला विरोध करत नाही. 1967चा जो GR आहे त्याप्रमाणे ज्यांना ज्यांना कुणबी प्रमाणपत्र मिळतील ते दिले गेले पाहिजे, ही सगळ्याची भूमिका आहे. आणि मग बाळासाहेब आंबेडकर हे आंदोलन का करतायत, याच्या मागे राजकारण काय आहे आणि केवळ मराठा समाजालाच ते का बदनाम करतायत, हा माझा त्यांना प्रश्न आहे.